नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माझा एकच व्हिडिओ पाहायला आवडतो का? नाही ना? मग माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेलायकनवर प्रेससुद्धा कराल. तर चला मग आज आपण पाहणार आहोत अधिक मास म्हणजे काय, या बोनस महिन्यात काय करावं काय टाळावं जाणून घेऊया. अधिक मास म्हणजे काय? काशीनाथ जोशी यांनी संपूर्ण चातुर्मास या पुस्तकात संग्रहित केलेल्या माहितीनुसार सर्वसाधारणपणे तीन वर्षांनी अधिक मास येतो. चैत्रापासून फाल्गुनापर्यंत बारा महिन्यात तीनशे पंचावन्न दिवस येतात आणि इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे किंवा नक्षत्राप्रमाणे सौर वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट असतात. हे दहा दिवस तीन वर्षांनी तीस दिवस झाल्यावर एक महिना अधिक घालून ते पुन्हा सारखे होतात. म्हणजे दर तेहतीस दिव महिन्यांनी अधिक मास येतो. सूर्यवर्षातील बारा राशीपैकी प्रत्येक महिन्यात एक एक रास बदलतो. प्रत्येक राशीत सूर्य जातो, त्याला संक्रांत म्हणतात. मेष राशीपासून मीन राशीपर्यंत एका वर्षात बारा संक्रांती होतात. चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यापर्यंत बारा महिन्यात प्रत्येक एका महिन्यात संक्रांत असते. यात बदल होत होते. तेहतीस महिन्यांनी असा महिना येतो की त्यात संक्रांत नसते. अलीकडच्या महिन्यात अमावस्येला संक्रांत असते आणि पुढील महिन्यात प्रतिपदेला संक्रांत येते. त्या बिनसंक्रांतीच्या महिन्याला अधिक महिना म्हणतात. अधिक महिन्याला पुढच्या महिन्याचे नाव देतात. जसे यंदा अश्विन महिना आल्याने अधिक अश्विन मास असे म्हटले जाईल. चैत्र ते अश्विन या महिन्यांमध्ये अधिक मास येतो. मार्गशीर्ष, पौष, माघ या महिन्यात अधिक मास येत नाही, पण फाल्गुनात क्वचित येऊ शकतो. यावरून आपल्याला पूर्वजांच्या सखोल अभ्यासाचा अंदाज येऊ शकतो. अधिक मास अर्थातच बोनसचा महिना. कोरोनाने दोन हजार वीस वर्ष गिळंकृत केले. त्यात अनेक कामांना, उद्योगांना खीळ बसली. तरी देखील मनुष्याने हार न मानता पुनश्च हरिओम म्हणत कामाला सुरुवात केली. अशातच अधिक मासाचा योग म्हणजे पर्वणीच. नैराश्याने, अपयशाने, आजाराने ग्रासलेल्या जीवाला अधिक मासाच्या निमित्ताने आध्यात्मिक बैठक करण्याची सुवर्ण संधी लाभली आहे. शाळेत पेपर संपता संपता परीक्षकांनी दहा मिनिटाचा अवधी वाढवून दिला तर जो आनंद होतो तोच आनंद अधिक मासातून मिळवण्याचा प्रयत्न करता येईल. हा कालावधी धार्मिक अनुष्ठानासाठी वापरून पुनःसंचय करता येईल. तर बघणार आहोत अधिक मासात काय करावे. साक्षात भगवान महाविष्णूंनी या मासाची जबाबदारी घेतल्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली या महिन्यातील व्यवहार चालणार आहेत याची नोंद घ्यावी. हाताने काम आणि मुखाने नाम घेत सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ करावेत. स्तोत्रपठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून अधिक मासात अधिकाधिक स्तोत्रपठण करून सकारात्मकता वाढवावी.
अधिक मासात गरजवंताला यथाशक्ती दानधर्म करावा. सामाजिक संस्थांमध्ये सेवा शुश्रूषा करावी. अशी सेवा देवाच्या पायाशी चटकन रुजू होते. मन विषयांमध्ये न गुंतवता शक्य तेवढे हरिनाम घेऊन आपली दैनंदिन कामे पार पाडावीत. आता पाहणार आहोत अधिक मासात काय करू नये. वर म्हटल्याप्रमाणे हा महिना बोनस मिळाला आहे, काटेकोरपणे केला पाहिजे, तरच या अधिक महिन्याची बचत होऊन भविष्यात त्याचे व्याज मिळवता येईल. लग्नकार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नयेत. फार तर या समारंभाचे मुहूर्त या मासात निश्चित करता येईल. गृहखरेदी, वास्तुखरेदी, वाहन खरेदी इत्यादी आर्थिक गुंतवणूक असलेल्या गोष्टी अधिक मासात करू नये. मात्र त्यासंबंधी बोलणी या मासात पार पाडता येईल. नवीन ठिकाणी देवदर्शनाला न जाता आपल्या नेहमीच्या मंदिरातील देवाची किंवा देव्हाऱ्यातील देवाची यथासांग पूजा करावी. या महिन्यात विशेष योग आहे. यंदा लीप वर्ष आणि अधिक मास एकाच वर्षात आले आहेत. हा योग जवळ जवळपास एकशे साठ वर्षांनी जुळून आला आहे. तसेच दोन हजार एकोणचाळीसमध्ये या योगाची पुनरावृत्ती होईल असे पंचांगात म्हटले आहे. अशा जुळून आलेल्या योगाचे पुण्य पदरात पाडून घेऊया आणि चांगले भरपूर असे या अधिक महिन्यात आपण पुण्य करूया आणि देवाची मनोभावे भक्ती करूया. तर मित्रांनो, कसा वाटला हा माझा व्हिडिओ? चांगला वाटला असेल करा की सबस्क्राईब माझ्या चॅनलला, आणि हो, आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक करून द्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.